Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
रस्ते अडवून मंडप उभारणाऱ्या गणेश मंडळांना पोलिसांचा दणका, मंडप हटवण्याचे आदेश. अपर पोलीस अधीक्षक खैरे, उपअधीक्षक अमोल भारती स्वतः तपासणीसाठी उतरले रस्त्यावर. शहराच्या मध्यवर्ती भागातील व बस स्थानकाजवळील गजबजलेल्या परिसरात स्वस्तिक चौक येथून एका बाजूचा रस्ता पूर्ण बंद उभारण्यात आलेले दोन गणेश मंडळाचे मंडप हटवण्याचे आदेश पोलीस अधिकाऱ्यांनी दिले. अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपअधीक्षक अमोल भारती, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे हे पथकासह स्वस्तिक चौकात तळ ठोकून आहेत. स्वस्तिक चौकातून आनंदधामकडे जाणाऱ्या रस्त्यावर व टिळक रोडकडून येणाऱ्या रस्त्यावर राजकीय नेते व पदाधिकाऱ्यांनी मंडप उभारले. महापालिकेकडून कोणतीही परवानगी न घेता, वाहतूक शाखा, पोलीस खात्याची एनओसी न घेता रस्त्याचा एक भाग पूर्णपणे बंद करून हे मंडप उभारण्यात आले. अपर अधीक्षक खैरे व उपअधीक्षक अमोल भारती यांनी स्वतः जागेवर जाऊन संबंधितांना मंडप काढून घेण्याचे आदेश दिले. त्यामुळे रस्ता अडवून मंडप उभारताना चाप बसलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.